केवळ झिरो पेंडन्सी दाखवण्यासाठी आचारसंहितेच्या नावाखाली बंद ठेवलेले बांधकाम कामगारांच्या विविध योजनांचे अर्ज नोंदणी करण्यासाठी मंडळाची वेबसाईट पोर्टल ताबडतोब सुरू करा. संजय कांबळे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन सांगली यांची मागणी. सांगली, दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस. केवळ झिरो पेंडन्सी दाखवण्यासाठी आचारसंहितेच्या नावाखाली बंद ठेवलेले बांधकाम कामगारांच्या विविध योजनांचे अर्ज नोंदणी करण्यासाठी मंडळाची वेबसाईट पोर्टल ताबडतोब सुरू करा आणि नवीन नोंदणी आणि नूतनीकरण अर्ज भरून घेण्यास चालू करून बांधकाम कामगारांचे प्रलंबित प्रकरणे मार्गी लावावीत. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू असल्याने स्वजिल्ह्यात पदांवर नियुक्त असलेल्या कामगार कार्यालयातील शासकीय अधिकारी तसेच बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील कार्यालयात आणि इतर मानधन तत्वावर काम करीत असणारे जबाबदार अधिकारी यांची पर जिल्ह्यात बदली करण्यात यावी. याकरिता वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाध्यक्ष संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली माननीय सहाय्यक कामगार आयुक्त सो सांगली जिल्हा यांची प्रत्यक्षात भेट घेऊन बांधकाम कामगारांच्या विविध विषयांवर सकारात्मक चर्चा केली. त्यावेळी लेखी निवेदनाद्वारे अशी मागणी केली की महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यात लोकसभा निवडणूक घोषित झाली आहे. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस आचारसंहितेच्या संदर्भात निवडणूक आयोगाकडून कोणतेही मार्गदर्शन सूचना प्राप्त झालेले नसताना केवळ बांधकाम कामगारांच्या नोंदणीचा तसेच विविध कल्याणकारी अर्ज दाखल झाल्यानंतर कामाचा व्याप वाढला जाणार आहे, म्हणून केवळ झिरो पेंडन्सी दाखवण्यासाठी आचारसंहितेच्या नावाखाली नोंदीत बांधकाम कामगारांचे दैनंदिन नित्याने ऑनलाईन अर्ज दाखल करण्याचे काम महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई यांची अधिकृत संकेतस्थळ असणारे नमूद करण्यात आलेली वेबसाईट पोर्टल अनधिकृतपणे बंद केल्याचे दिसून येत आहे. मात्र मंडळाच्या उपयोगात येणे पुरतेच वेबसाईट पोर्टल सुरू ठेवलेले आहे, तसेच त्यांच्या सोयीप्रमाणे काम सुरू आहे. तसेच सध्या लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू असल्याने स्वजिल्ह्यात पदांवर नियुक्त असलेल्या कामगार कार्यालयातील शासकीय अधिकारी तसेच बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात इतर मानधन तत्वावर काम करीत असणारे जबाबदार अधिकारी यांची पर जिल्ह्यात बदली करणे शासन निर्णयानुसार अत्यावश्यक आहे. निवडणूक आयोगाने बदलीच्या संदर्भात राज्यांच्या मुख्य सचिवांना आदेश दिले आहेत, त्याप्रमाणे अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. वास्तविक सत्यचित्र वेगळे स्पष्ट होत आहे. आचारसंहितेच्या काळात सर्व अर्ज मंजूर केले जाऊ शकतात, अपॉइंटमेंटचे अर्ज कार्यालयात स्वीकारले जाऊ शकतात, तर नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे फक्त ऑनलाईन अर्ज भरून घेण्यास काय हरकत आहे? आर्थिक लाभ हे आचारसंहिता संपल्यानंतर द्यायचा आहे. आचारसंहितेतील लाभासाठीच्या सर्व अपॉइंटमेंटच्या तारखा बुक झाल्या आहेत. आचारसंहितेत लाभाचे अर्ज तपासले जात आहेत. दररोज सरासरी अडीचशे लाभ अर्जाच्या कागदपत्रांची तपासणी चालू आहे. तर आज जे लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरल्यास त्याची अपॉइंटमेंटची तारीख सप्टेंबर महिन्यात येते, म्हणजे तोपर्यंत आचारसंहिता संपलेली असेल तर नवीन नोंदणी पुनर्नोंदणी तसेच लाभाचे अर्ज भरून घेण्यास हरकत काय आहे? बाकी सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात दैनंदिन रोजची कामे नित्याप्रमाणे सुरू आहेत. फक्त बांधकाम कामगारांचीच का कामे थांबलेली आहेत, हा प्रश्न उद्भवत आहे. कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरण थांबवल्यामुळे बांधकाम कामगारांच्या मुलांना शैक्षणिक लाभ मिळत नसल्याने नुकसान होत आहे. मंडळाने आखून दिलेल्या निकषाप्रमाणे संबंधित शैक्षणिक वर्षामध्येच लाभ घेण्यासाठी अर्ज भरावा लागतो. आचारसंहिता संपुष्टात येणार असून जून दोन हजार चोवीस महिन्याअखेरपर्यंत शैक्षणिक वर्ष संपणार आहे. जूननंतर चालू शैक्षणिक वर्षाचा अर्ज भरता येणार नाही. त्यामुळे बांधकाम कामगारांच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे, जे पैशाने भरून न येणारे आहे. कारण बांधकाम कामगारांची घरची परिस्थिती अत्यंत बेताची आणि हलाखीची असल्याने पैशाअभावी शैक्षणिक फी भरणे खूपच नुकसानदायी होणार आहे. परिणामी बांधकाम कामगारांच्या मुलांना शिक्षण अर्धवट सोडावं लागणार आहे. मंडळाकडून मिळणार मिळणाऱ्या कायदेशीर हक्काच्या सर्व योजनांपासून कामगार वंचित राहणार आहेत. नोंदणी आणि नूतनीकरण बंद असल्यामुळे असेही अनेक कामगार आहेत आणि होणाऱ्या नुकसानीला जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जबाबदार राहणार आहे, याची प्रामुख्याने नोंद घ्यावी, असा कडक इशारा देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे सर, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, सांगली शहर अध्यक्ष युवराज कांबळे, दादासो सदाकळे, सागर आठवले, जावेद आलासे, वंदेनवाज राजरतन, प्रदीप मंचद, विनायक मेलगे, संजय कोळी, श्रीनिवास माळी, किशोर कुमार कोलप, आनंद कांबळे, संतोष करणे, दिनकर भंडारे, यल्लाप्पा बनसोडे यांच्याबरोबर नोंदीत बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी Nishant Bhandare. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.